कारदगा ढोणेवाडी मानकापूर परिसरात घरगुती गणेशाला निरोप. मांगूर, कुन्नूर, बारवाड, कारदगा, ढोणेवाडी, भोज, कसनाळ, बोरगाव, शिरदवाड, जनवाड, बेडक्याळ, बोरगाववाडी, मानकापूरसह आदी परिसरात घरगुती गणपती व गौरी विसर्जन फटाके उडवून व वाद्यांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया व पुढच्या वर्षी लवकर या, बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला या जयघोषात गणेशाला बालचमूनी व भाविकांनी निरोप दिला. घरगुती गणेशमूर्ती व सार्वजनिक गणेशाचे आगमन बुधवार दिनांक 27 रोजी झाले होते. यामुळे घरोघरी उत्साहाचे व आनंदाचे वातावरण 7 दिवस होते. यामध्ये आबाल वृद्ध एकदम मग्न झाले होते. मंगळवार दिनांक 2 रोजी सायंकाळी घरगुती गणेशाचे विसर्जन करण्यासाठी भक्तांची एकच लगबग सुरू होती. घरोघरी गणरायाची आरती करून गणेश मूर्तीचे विसर्जन विहिरी, नदी येथे करण्यात आले. बालचमूने फटाके उडवून आपल्या लाडक्या बाप्पाला दाटल्या कंठाने निरोप दिला. सार्वजनिक गणेश मंडळातील गणेश मूर्तींचे विसर्जन आता अनंत चतुर्दशी दिवशी होणार आहे. या परिसरातून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.